सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि लोकमतच्या वाचकांचे लोकमत ए आयची अद्भुत दुनिया स्पर्धा दोन हजार सव्वीस मधील प्रत्येक दिवसाच्या कुपनच्या उत्तरांच्या व मार्गदर्शनपर मालिकेमध्ये स्वागत. लोकमतने ए आयच्या अद्भुत दुनियावर आधारित दररोज विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या उत्तर मालिकेसाठी लाखोंची बक्षिसे जाहीर केली आहेत. या स्पर्धेची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ, प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर, नवनवीन अपडेट्स आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्यासाठी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आज आपण या मालिकेमध्ये कुपन क्रमांक तीनचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी कुपन क्रमांक एक व दोनच्या अचूक उत्तरासाठी तसेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रकाशित झालेली प्रवेशिका म्हणजे कुपन तक्त्याच्या माहितीसाठी व परिपूर्ण मार्गदर्शनासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आजचं कुपन क्रमांक तीन, प्रश्न: आपल्या शरीरात किती ज्ञानेंद्रिय आहेत? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक तीन, अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन, पाच. पाच समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून तुम्ही आपलं उत्तर नोंदवा. कुपन काळजीपूर्वक कापून सांभाळून ठेवा. प्रश्नासह कुपन जर तक्त्यात बसत नसेल तर फक्त डॉट डॉट केलेला पोर्शन कापा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. लक्षात द्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहिण्यापूर्वी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, उत्तर तपासा, मगच उत्तर नोंदवा आणि सूचना समजून घेत जा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.